नमस्कार, मी अशोक शामराव रवंदळे, मुक्काम पोस्ट गोजेगाव, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. तर आज रोजी दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मी आज शिवरस्त्यावरती उभा आहे आणि हा जो नाला दिसत आहे शिवरस्त्याच्या बाजूला असलेला हा नाला आहे आणि या नाल्याच्या बाजूला विष्णू किसन नागरे, रमेश किसन नागरे व जीवन किसन नागरे यांचा हा गट क्रमांक दोनशे सव्वीस आहे आणि हा नाला जशास तसा बसस्टँडकडे बसस्टँड गोजेगाव बसस्टँडच्या बाजूला जो पूल आहे त्या पुलाला जाऊन मिळालेला आहे व पावसाचे पाणी या नाल्याने परंपरागत पूर्वीपासून जात आहे, वाहत आहे व दोनशे सव्वीसमध्ये आतापर्यंत पावसाचे पाणी गेलेले नाही, जातसुद्धा नाही. आणि आज रोजी या शेतामध्ये सोयाबीन जशास तशी उभी आहे आणि गट क्रमांक दोनशे सव्वीसमधील शेतकरी विष्णू किसन नागरे, रमेश किसन नागरे व जीवन किसन नागरे यांनी कोर्टामध्ये म्हणजेच दिवाणी न्यायालय वसमत या ठिकाणी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काही शपथपत्र दिलेले आहेत आणि त्या शपथपत्रामध्ये खोटी माहिती सादर केली आहे. आमच्या शेतामध्ये पावसाचे पाणी आले, नाला आमच्या शेतात काढून दिला, पाणी आमच्या शेतातून वाहून गेलं, सोयाबीन कापलेलं. कधी कधी म्हणतात की आमच्या शेतातून कापायच्या अगोदरच खरडून उपटून गेलं. तर बघून घ्या, मी त्यांच्या शेतामधील सोयाबीन या समोर दाखवत आहे. हे आहे दोनशे सव्वीसमधील सोयाबीन. जशास तसे सोयाबीन उभे आहे, यामध्ये पावसाचे पाणीसुद्धा गेलेले नाही आणि या सोयाबीन पिकाचे कसल्याही प्रकारचे नुकसानसुद्धा झालेले नाही व शासनाची दिशाभूल करण्याच्या हेतूने व शासकीय अधिकाऱ्यांना परेशान करण्याच्या हेतूने, त्रास देण्याच्या हेतूने हे खोटी माहिती देऊन वारंवार अपील करत आहेत व माझी त्यांच्यासोबत काहीही दुश्मनी नसताना दुजाभाव करून वैरत्व मनात निर्माण करून मला वारंवार त्रास देण्याच्या हेतूने हे प्रयत्न करत आहेत.